नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला गुढीपाडव्याचा सण जवळ आलेला आहे, तर या गुढीपाडव्याच्या सणानिमित्त उपयोगी येतील अशा उपयुक्त किचन टिप. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर एक, गुढीपाडवा स्पेशल पुऱ्या करताना चार चमचे कडकडीत तेलाचे मोहन पिठात घालावे व कणिक मळताना कणिक थोडी घट्ट मळावी. जर तुम्ही चार वाटी कणिक घेतली असेल तर त्यात एक वाटी बारीक रवा मिक्स करावा. यामुळे जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये एक चमचा पिठी साखर देखील घालावी किंवा घालू शकता. यामुळे पुऱ्या छान अशा टम्म फुगतात. टिप नंबर दोन, पुरणपोळी बनवताना हरभरा डाळ शिजवताना कुकरमध्ये जेवढी डाळ तुम्ही घेतली आहे तिच्या तीन पट पाणी कुकरमध्ये घालावे. डाळ शिजवायला ठेवा. नंतर तीन ते चार शिट्ट्या करून घ्या. तीन ते चार शिट्ट्यातच डाळ छान अशी चांगली शिजते. नंबर तीन, पुरणपोळीसोबत गुळवणी आपण बनवत असतो, तर गुळवणी बनवताना सुक्कं खोबरं किसून तुपामध्ये फोडणी द्या. नंतर पाणी आणि गूळ त्यामध्ये टाका. यामुळे गुळवणी चवीला अप्रतिमच लागेल. अत्यंत उपयुक्त टिप नंबर चार, गुढीपाडवा स्पेशल तांदळाची खीर बनवत असाल तर तांदळाच्या खिरीमध्ये पेढे आणि खवा टाकल्यास तांदळाची खीर चविष्ट लागते. टिप नंबर पाच, गुढीपाडवा स्पेशल आचारी पद्धतीचा शिरा बनवताना नेहमी जेवढा रवा घेतला असतो त्याच्या निम्मे किंवा थोडे जास्त तूप त्यामध्ये वापरा. एक कप रव्यासाठी तुम्ही अर्धा किंवा पाऊण कप तूप त्यामध्ये वापरावे व अडीच कप ते तीन कप पाणी अशा पद्धतीने रवा तूप पाणी घ्यावे. यामुळे शिरा एकदम परफेक्ट असा बनेल. अतिशय खास व उपयुक्त टिप नंबर सहा, परफेक्ट शिरा बनवताना शिऱ्यामध्ये एक पदार्थ आवर्जून घाला, ती म्हणजे लवंग व वेलची पूड. तर वेलची पावडर बरोबर तीन ते चार लवंगा त्यामध्ये वापरा, जेणेकरून शिरा एकदम चवीला उत्कृष्ट असा होतो. तर शिरा बनवताना तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. अत्यंत उपयुक्त टिप नंबर सात, व्हेज पुलाव बनवताना खडा मसाला थोडासा कुटून मग भातामध्ये घालावा, यामुळे भात स्वादिष्ट होतो. टिप नंबर आठ, दुधाच्या पावडरची पेस्ट करून कुकरमध्ये दोन शिट्ट्या करून घ्याव्यात. यामुळे थंड झाले की खवा तयार होतो. टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टिप नंबर नऊ, कोणतेही तळण तळून शिल्लक राहिलेले तेल पुन्हा वापरता यावे किंवा ते खराब लागू नये यासाठी त्या शिल्लक राहिलेल्या तेलात एक चिंचेचा तुकडा टाकून ठेवावा.
अत्यंत उपयुक्त व सुगरणींसाठी अत्यंत भन्नाट टीप नंबर दहा, मुगाच्या डाळीचा हलवा बनवताना त्यात थोडे दूध आणि दुधाची साय घालावी. यामुळे मुगाच्या डाळीचा हलवा अतिशय टेस्टी व रुचकर व खमंग असा लागतो. तर हलवा बनवताना तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. अत्यंत उपयुक्त टीप नंबर अकरा, टॅमॅटो संपले असतील तर ग्रेव्ही बनवण्यासाठी तुम्ही टॅमॅटो केचपचा वापर करू शकता. अत्यंत उपयुक्त टीप नंबर बारा, कांदा परतण्यावर भाजीची चव अवलंबून असते. कांदा जास्त परतल्यास भाजीला छान खमंगपणा येतो व कांदा कच्चा परतल्यास भाजी शिजल्यावरही त्या भाजीला कांद्याचा वास येतो. अतिशय खास टीप नंबर तेरा, गुढीपाडवा स्पेशल पुरणपोळी बनवताना पुरण शिजवताना त्यात उलथणे उभे राहिले की पुरण तयार झाले असे समजावे. गुढीपाडवा स्पेशल अतिशय खास टीप नंबर चौदा, बासुंदीला दाटपणा येण्यासाठी दूध आटवून झाले की त्यात एक चमचा कॉर्नफ्लॉवर थोड्या दुधात मिसळून ते बासुंदीमध्ये घालावे. अत्यंत खास व उपयुक्त टीप नंबर पंधरा, बासुंदी आदल्या दिवशीच करून ठेवावी. यामुळे किंचित घट्टसर होतेच, पण जास्त मुरल्यामुळे रुचकर देखील लागते. टीप नंबर सोळा, श्रीखंड शिल्लक राहिल्यास त्यामध्ये थोडेसे दूध घालून ठेवावे, म्हणजे ते आंबट होत नाही. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी उपयुक्त टीप नंबर सतरा, कचोरीचे सारण बनवताना बेसन भाजून घालावे. यामुळे सारण अत्यंत खमंग असे लागते. अतिशय खास व उपयुक्त टीप नंबर अठरा, भजे कुरकुरीत होण्यासाठी थोडासा सोडा घालून सोड्यावरती लिंबू पिळावं आणि सर्व पीठ एकजीव करून घ्यावं. तर भजी बनवताना ती अधिक चटपटीत व कुरकुरीत असे होण्यासाठी ही टीप ट्राय करा. अतिशय खास टीप नंबर एकोणीस, कोणतीही डाळ शिजवण्या अगोदर ती दहा ते वीस मिनिटे कोमट पाण्यात भिजत ठेवावी आणि मग शिजवावी. यामुळे डाळ लवकर शिजते व तिची चवही छान लागते. तर तुम्ही पण कोणतीही डाळ शिजवताना ही टीप फॉलो करा. टीप नंबर वीस, तळणीच्या तेलात थोडे पाणी पडले तर तेल तडतडते. अशा वेळेस त्यात थोडेसे मीठ घाला. यामुळे तेल तडतडणे लगेच थांबते. अत्यंत उपयुक्त गुढीपाडवा स्पेशल टीप नंबर एकवीस, काजू, बदाम, वेलची याची पूड किंवा पावडर करून ठेवा. मग ती शेवयाची खीर बनवताना तुम्ही त्यामध्ये वापरू शकता. यामुळे खीर छान घट्टसर होते आणि चवीला सुद्धा अप्रतिम अशी लागते. साधी सोपी पण प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी खास टीप नंबर बावीस, बटाटे उकडून घेतल्यानंतर बटाट्याची साल काढण्यासाठी गरम बटाट्यामध्ये पाणी टाकल्यामुळे बटाट्याची चव बिघडते.
यासाठी बटाटे उकडून घेतल्यानंतर ते पाच मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे बटाटे थंड होतात आणि सालसुद्धा आपण त्याची पटकन काढू शकतो किंवा त्याची साल पटकन निघते. प्रत्येक सुगरणीच्या व गृहिणीच्या कामी येईल अशी अतिशय खास व उपयुक्त टीप नंबर तेवीस. हिरवी मिरची कापल्यानंतर चिंचेच्या पाण्याने हात धुतल्यास हाताला होणारी जळजळ किंवा आग होत नाही. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय भन्नाट व खास टीप नंबर चोवीस. पुरणपोळी बनवताना पोळी तव्याला चिटकत असेल व ती जळत असेल तर अशा वेळी पोळ्या करण्याआधी तव्यावर थोडं मीठ गरम करावं. यामुळे पोळ्या खूपच छान भाजल्या जातात. तर पुरणपोळी बनवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर पंचवीस. लिंबू कट केल्यानंतर ते अर्धे किंवा निम्मे राहिले असेल तर ते कोणत्याही पालेभाजीमध्ये ठेवावे. यामुळे लिंबू खराब होत नाही व यामुळे लिंबू ताजे राहते. टीप नंबर सव्वीस. डाळीची आमटी किंवा वरण करताना हिंगाची फोडणी करताना तेलाऐवजी तूप वापरले तर हॉटेल किंवा ढाबा याच्यावर भेटतं अगदी तशीच चव आमटी किंवा वरणाची येते. तर अगदी ढाब्यावर भेटतं अगदी तसंच घरी जर वरण किंवा आमटी बनवायची असेल तर ही टीप ट्राय करा. टीप नंबर सत्तावीस. कच्चा कांदा खाल्ल्यास शरीराला थंडपणा मिळतो आणि नसाचे ब्लॉकेजेस उघडून रक्तदाबसुद्धा नियंत्रणात राहतो. यामुळे तरी उन्हाळ्यात किमान कच्चा कांदा हा आवश्यक हवा. तर उन्हाळ्यामध्ये उत्तम आरोग्यासाठी तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. प्रत्येकाच्याच कामी येईल अशी उपयुक्त टीप नंबर अठ्ठावीस. उन्हामुळे चेहरा काळवंडला असेल तर द्राक्षाचा रस चेहऱ्यावर लावा. यामुळे चेहऱ्यावरचा रंग पूर्वीसारखा होईल. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.